आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विदर्भातील प्रमुख नेते आमदार संजय खोडके यांच्यावर आता पक्षाने नवीन जबाबदारी सोपवली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांनी आमदार संजय खोडके यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदी नियुक्ती केली. आगामी काळात राष्ट्रवादी पक्षाच्या वाढीसाठी व पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी त्यांचं सहकार्य राहील असा विश्वास पक्षाने वर्तविला असून त्यांच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या आहे. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने आमदार संजय खोडके यांच्यावर अमरावती विभागीय समन्वयक पदाची जबाबदारी सुद्धा देण्यात आली आहे. अमरावती विभागातील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तसेच वर्धा जिल्ह्यांच्या समन्वयकपदी पक्षाने त्यांची नियुक्ती केली असून या दरम्यान त्यांनी सर्व आजी माजी पदाधिकारी, प्रमुख नेते व कार्यकर्त्यांच्या भेटी व संपर्क करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने बैठकी घेण्याच्या सूचना सुद्धा पक्षाच्या वतीने आमदार संजय खोडके यांना करण्यात आल्या आहेत. पक्षाने दिलेली जबाबदारी आपण प्रामाणिकपणे पार पाडणार असून संघटनात्मक बांधणीतून पक्ष पुढे नेऊ तसेच प्रत्येक समाज घटकाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचा मनोदय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवनियुक्त प्रदेश सरचिटणीस तथा अमरावती विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, RCN news.